भारतीय लोकशाहीचा सर्वोच्च ग्रंथ अशा पवित्र ग्रंथा ग्रंथ म्हणून ज्याला आम्ही मांडतो त्या संविधानाची विडंबना झाली संविधानाची अवहेलना केल्या गेली के वेळीच जर शासनाने कारवाई केली असती तर आज या उद्रेकाच्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं संविधानाचं पावित्र्य जपणं हे सरकारचं काम आहे आणि उचित कारवाईची अपेक्षा सुद्धा सरकारकडून आहे मी सरकारला आवाहन करतो आहे की त्वरित या संविधानाची अवहेलना करणारे विडंबना करणारे नोत आणि संविधान प्रेमी जनतेच्या भावनांना ठेस पोचवणाऱ्यावर त्वरित कारवाई करा त्याबरोबरच मी संविधानप्रेमी जनतेला आवाहन करतोय की आपणही थोडी शांतता बाळगा सरकारने त्वरित पावलं उचलावी आणि कारवाई करावी अशी आमची सरकारकडनं अपेक्षा आहे सरकारकडे मागणी आहे आणि ही, ही परिस्थिती त्वरित जे काही परभणीमध्ये आत्ता निर्माण झालेले आहे त्यामध्ये संविधानप्रेमी जनतेनी शांतता आणि संयम बाळगावा संविधानप्रेमी बांधवांना नम्रपणे विनंती आहे